युवा स्वाभिमानचा राजीनामा देत खासदार नवनीत राणा यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. आज महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांचे अर्ज दाखल करणं सुरू होणार आहे. तत्पूर्वी त्यांनी बुधवारी म्हणजेच 27 मार्च रोजी रात्री नागपूर येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. दरम्यान भाजपनं नवनीत राणा यांना अमरावतीमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर होताच नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमान पार्टीचा राजीनामा दिला. या पक्षाचे संस्थापक रवी राणा यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केला. उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद, अमरावतीत विजय भाजपचाच होणार असं नवनीत राणा यांनी म्हटलं. मात्र त्यांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी कडाडून विरोध केलाय. बच्चू कडू यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना आपली नाराजी बोलून दाखवली आहे.
एक सगळी भाजप जिल्ह्यातली त्यांच्या विरोधात होती आणि विरोधात असताना उमेदवारी भेटली, बरंच झालं, चांगलं झालं. पण राणानं कार्यालय फोडलं भाजपाचं. निव्वळ कार्यालय फोडून राणा थांबले नाही, तिथल्या कार्यकर्त्याला मारलं, गुन्हे दाखल केले, पालकमंत्र्याला बालकमंत्री म्हटलंय. अनेक गोष्टी आहेत ज्या भाजपला सतावून सतावून तिथली भाजप खतम करून राणा समोर आलेला आहे. आता इतकी लाचारी, एवढं दुर्दैव कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यावर येऊ नये का. ज्यांनी कार्यालय भाजपचं फोडलं त्याचा प्रचार करावा लागतं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तर कदर वाटतं म्हणजे पक्षनेत्यांना कार्यकर्त्याचं काही पडलं नाही. पार्टी कसंही करून जिवंत ठेवा, काही करून ठेवा, आला टाईम तर नाही भेटला तर पाकिस्तानातून उमेदवार आणा, पण पार्टी महत्त्वाची आहे असं करून जे काही पतन कार्यकर्त्याचं झालं आहे याचं खरं तर दुःख व्यक्त करतो. आणि आता आम्ही आमच्या पद्धतीनं कामाला लागतो. मला वाटतं सगळ्यांनी एकत्र व्हावं, राणा कुठं पडते एवढं डोक्यात घ्यावं, तसं कामाला लागावं, एवढंच मला वाटते महत्त्वाचं आहे.
Bureau report, Maharashtra news 24.